समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
वंचित बहुजन आघाडीच्या मावळ लोकसभा उमेदवार माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार रॅलीचे शुभारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज या दोन महापुरुषांना वंदन करून झाले. तसेच ही प्रचार रॅली संपूर्ण पनवेल शहरात निघाली होती. मावळ लोकसभेच्या उमेदवार माधवीताई नरेश जोशी यांनी आपली निशाणी रिक्षा व मतदान कसे करावे हे समजावून सांगितलं. या रॅलीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या इथे झाली.
जय भीम, जय शिवराय. खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण आपला जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी यांनी प्रथमच आपल्या मावळसाठी एक महिला खासदार उमेदवार देणार आहेत, दिलेला आहे. आणि नक्कीच बाळासाहेबांना माझ्यावरती अभिमान आहे की त्यांनी 2 मिनिटांमध्ये माझी उमेदवारी जाहीर केली, की पहिलं जे काम आहे ते सगळं बघितलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा आम्ही गावोगावी भेटतो आहोत तर सगळ्या जनतेचा एवढा प्रतिसाद आहे की नक्कीच आम्ही आमच्या जनमतावरती निवडून येणार आहोत आणि एक इतिहास घडवणार आहोत की पहिली मावळची महिला खासदार आम्ही होऊन दाखवणार आहोत. लोकशाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना अधिकार आहे आणि आमच्या पुढे कोण आहे किंवा आमच्या पाठी कोण आहे याचा आम्ही कधीच विचार केलेला नाही आहे. आमची जी लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठी आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. खूप प्रतिसाद मिळाला आहे आणि याची चर्चा सगळीकडे चालूच आहे आणि त्याच्यामध्ये महिला, युवा वर्ग यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. देहू रोडपासून आम्ही धम्म भूमीच्या इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि तिथे जाऊन आम्हाला एक 1000 पटीने शक्ती मिळाल्यासारखं झालेलं आहे.